नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आलेलो आहोत अतिशय प्राचीन इतिहास असलेल्या समुद्रकिनारी असलेल्या दिवेआगर नावाच्या छोट्याशा गावामध्ये. या दिवेआगरमध्ये आपल्याला काय बघायचे ते तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल. आज आपल्याला बघायचं आहे रुपनारायण मंदिर आणि सुंदर नारायण मंदिर. ही दोन्ही मंदिरं एकाच प्रांगणामध्ये असलेली सुंदर प्राचीन मंदिरं आपल्याला बघायची आहेत. प्रत्यक्ष मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी जरा समुद्रकिनारी जाऊयात. समुद्रकिनाऱ्यापासून आपण मंदिरात येऊयात. चला. आपल्या कोकणामधलं दिवेआगर नावाचं पर्यटन केंद्र अनेकांच्या पसंतीचं स्थान आहे. ते या समोर दिसणाऱ्या समुद्र किनाऱ्यामुळे, स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनाऱ्यामुळे, तसेच या दिवेआगर नावाच्या गावाला प्राचीन इतिहास तर आहेच, पण इथे अजून एक आकर्षण केंद्र आहे जे पर्यटकांना अतिशय बघायला आवडतं किंवा दर्शन घ्यायला आवडतं, ते म्हणजे इथे ह्या गावामध्ये असलेलं सुवर्ण_गणेश मंदिर. इथे येणारा प्रत्येक पर्यटक ह्या दोन ठिकाणांना नक्की भेट देतो. एक म्हणजे समुद्र किनारा आणि दुसरं म्हणजे इथलं सुवर्ण_गणेश मंदिर. ही दोन पर्यटकांचे आकर्षण केंद्र सोडून सुद्धा या गावामध्ये अजून काही मंदिरं आहेत जी प्राचीन मंदिरं आहेत आणि जी बघण्यासारखी अतिशय मंदिरं आहेत. त्यातलीच दोन शेजारी शेजारी असलेली मंदिरं आज आपण बघणार आहोत, सुंदर नारायण मंदिर आणि रुपनारायण मंदिर. इथल्या रुपनारायण मंदिरामधील विष्णूची मूर्ती अत्यंत दर्शनीय आणि दुर्लभ आहे. अशी मूर्ती तुम्हाला इतर कुठेही शक्यतो बघायला मिळणार नाही. त्यामुळे हे चलचित्र शेवटपर्यंत बघा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. प्रत्यक्ष मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी किंवा मंदिराकडे जाण्यापूर्वी या गावाचा आणि मंदिराचा थोडासा इतिहास बघूयात आणि मग आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात. इसवी सन 800 ते 1265 या कालावधीत या प्रदेशावर शिलाहारांच्या उत्तर कोकण शाखेचे आधिपत्य होते. ही रुपनारायण मूर्ती मधुमला जंगलातील हिरवट काळ्या संगमरवरी दगडातून कोरलेली आहे. मूर्तीचे नाक, हात व चक्र भंगलेले असून त्या संदर्भात कथा सांगतात की फिरंग्यांनी म्हणजे बहुतेक पोर्तुगीजांनी ही मूर्ती पळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेथील भक्तांनी त्यांना अटकाव केला. हा विरोध त्यांनी मोडून काढला व ही मूर्ती जहाजावर चढवली. पण समुद्रात जहाज भरकटल्याने ही मूर्ती पुन्हा मूळ पदावर आणून स्थापन करण्यात आली. दिवेआगर गावाला प्राचीन इतिहास आहे. येथे 1500 वर्षापूर्वीचे म्हणजे 5व्या शतकापासूनचे ताम्रपट मिळाले आहेत. शिलाहार नृपती मुम्मुणीराज यांच्या ताम्रपटात दीपकगर, तर मराठीतील सर्वात प्राचीन ताम्रपटात शके 982 शर्वरी संवत्सर मार्गशीर्ष पौर्णिमा शुक्रवार 10 नोव्हेंबर 1060 दिव असा दिवेआगरचा उल्लेख सापडतो. मुसलमान अंमलाखाली असतानाचे अरबच्याचे व पोर्तुगीजांच्या हल्ल्यांमुळे वारंवार या गावांचे नुकसान झालेले आहे. पण तरीसुद्धा आपल्याला समजतं की एवढा जुना इतिहास या गावाला आहे. आता आपण मंदिराकडे जाऊयात. चला.
दिवेआगरच्या समुद्रकिनाऱ्यावरून या रुपनारायण मंदिरापर्यंत आपण चालत अगदी सहजपणे येऊ शकतो. आम्ही सुद्धा या मंदिरामध्ये समुद्रकिनाऱ्यावरून चालतच आलो होतो. या बाजूला समुद्रकिनारा आहे, या रस्त्याने आम्ही सरळ पुढे आलो आणि जसं आम्ही पुढे आलो तसं आम्हाला हे रुपनारायण मंदिर दिसायला लागलं. आपण पटलावर बघू शकता, डाव्या बाजूचं जे छोटं मंदिर आहे ते सुंदर नारायणाचं मंदिर आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला थोडंसं मोठं रुपनारायणाचं सुंदर मंदिर आणि त्याचा परिसर बघायला मिळतो, जो अतिशय निसर्गरम्य पण आहे आणि आतमध्ये गेल्यावरती तर आपण प्रसन्नच होणार आहोत. मंदिराच्या बरोबर समोर पार्किंगसाठी व्यवस्था आहे, तिथे आम्ही आमची ऐरावती पार्क केली आणि आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी निघालो. या मंदिरामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला समोर एक भव्य दीपमाळ बघायला मिळते, जी आत्ता आपल्याला पटलावरती दिसत आहे. अर्थात ही दोन्ही मंदिरं आणि हे दीपमाळ हल्ली काही वर्षांपूर्वीच शासनाच्या निधीमधून जीर्णोद्धार या मंदिराचा झालेला आहे, त्यावेळेला बांधलेला आहे. जे बांधलेलं समोर लाल मंदिर आपल्याला आत्ता दिसलं ते मंदिर प्राचीन नाही आहे, जीर्णोद्धारामध्ये बांधलं गेलेलं मंदिर आहे. मात्र ही इथल्या देवता आणि हे स्थान मात्र प्राचीन आहे आणि त्याचं महात्म्यसुद्धा अतिशय प्राचीन आहे, जे आपण फलकावरती बघितलं होतं. चला आता आपण मंदिरात प्रवेश करूयात. आम्ही या मंदिरामध्ये संध्याकाळी आलो होतो, अंधार पडायला लागलेला होता. आम्हाला चित्रीकरण करता नीट आलं नाही म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा पुन्हा या मंदिरामध्ये आलो होतो. त्यामुळे तुम्हाला काही दृश्य संध्याकाळची दिसतील, काही दृश्य सकाळची दिसतील, दोन्हीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. जीर्णोद्धार करताना या दोन्ही मंदिरांच्या बांधकामासाठी लाल रंगाचा दगड वापरलेला असल्यामुळे ही मंदिरं संध्याकाळच्या वेळेला सुद्धा अतिशय सुंदर दिसतात आणि दिवसा उन्हामध्ये जर ही मंदिरं बघितलं तरी सुद्धा अतिशय सुंदर दिसतात. मंदिराची निर्मिती एका दगडी चौथऱ्यावरती करण्यात आलेली आहे. इथे एक छान फलक लावलाय, मंदिरामध्ये तोकडे कपडे घालून महिलांना प्रवेश करण्यास अनुमती नाहीये. चौथऱ्यावरती वर गेल्या गेल्या आपल्याला डाव्या हाताला एक सुंदर विहीर दिसायला सुरुवात होते. दगडांनी पायऱ्या केलेली ही सुंदर विहीर अतिशय बघण्यासारखी आहे. विहिरीमध्ये मासे, कासव आहेत आणि अनेक लोक या ठिकाणी फोटोग्राफी करत असतात, फोटो सेशन करत असतात किंवा सेल्फीज काढत असतात. या विहिरीच्या बाजूलाच किंवा विहिरीच्या समोरच रुपनारायण आणि सुंदरनारायणाची मंदिरं आहेत. प्रथमतः आपण रूपनारायणाचं दर्शन घेऊयात. रूपनारायणाचं संध्याकाळचं आणि सकाळचं दोन्ही वेळचं दर्शन मी तुम्हाला घडवतो. आता आपण जे बघत आहोत हे संध्याकाळचं दृश्य आहे रुपनारायण मंदिराचं. समोर सभामंडप आहे, मोठा सभामंडप आहे, आतमध्ये मार्बल लावलेला आहे जीर्णोद्धाराच्या वेळेला. आणि जसं आपण पुढे जातो तसं आपल्याला रूपनारायणाची सुंदर मूर्ती दिसायला सुरुवात होते. ही सुंदर नारायणाची मूर्ती आपण विशेष करून पुढे बघणारच आहोत. तत्पूर्वी जरा जवळ जाऊन दर्शन घेऊया, एक प्रदक्षिणा घालूयात आणि मग सुंदर नारायणाच्या मूर्तीचं आपण व्यवस्थित दर्शन घेऊयात आणि त्या मूर्तीची माहिती सुद्धा घेऊयात. पहिल्यांदा आपण दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालूयात. या.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम श्री विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. हा आहे या मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग. या प्रदक्षिणा मार्गावरून विष्णूला प्रदक्षिणा घालत असताना मंदिराच्या मागच्या बाजूला बरोबर आपल्याला समुद्र किनारा सुद्धा दिसतो. म्हणजे समुद्र किनाऱ्यापासून अगदी जवळ असलेलं हे मंदिर असल्यामुळे इथे नैसर्गिक वातावरण सुद्धा अतिशय सुंदर असतं आणि आध्यात्मिक वातावरण सुद्धा या मंदिरामध्ये असताना आपल्याला जाणवतं, आपल्याला त्याची प्रचिती येते. इतकं छान वातावरण या मंदिरामध्ये असतं. आता मी तुम्हाला पुन्हा मुख्य देवाचं दर्शन घडवणार आहे आणि मूर्तीची माहिती सांगणार आहे. पटलावरती मूर्ती सुद्धा दाखवणार आहे. व्यवस्थित मूर्तीचं दर्शन घ्या आणि न्याहाळून घ्या. रुपनारायण मूर्ती दशावतार रूप. पहिला अवतार मूर्तीच्या उजव्या हाताला वरच्या बाजूला मत्स्य अवतार आहे. थोडी उत्क्रांती झाल्यावर डाव्या हाताला कूर्म अवतार म्हणजे कासवाचा अवतार आहे. त्याच्यानंतर थोडं खाली जर बघितलं तर आपल्याला वराह अवतार दिसतो, ज्याने पृथ्वी हातावर उचलून धरलेली आहे. त्याच्यानंतर नृसिंह अवतार आपल्याला बघायला मिळतो. उजव्या बाजूला बटू वामन हातात छत्री घेऊन असलेला आपल्याला बघायला मिळतो. डाव्या बाजूला खाली परशुरामाचा अवतार आहे. उजव्या बाजूला खाली राम अवतार आहे, त्याच्या खांद्यावरती धनुष्य व हातामध्ये बाण धरलेला आहे. त्याच्यानंतर कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण उजवीकडे खांद्याजवळ आपल्याला बघायला मिळतो. गौतम बुद्ध डाव्या बाजूस खांद्याच्या रेषेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि कल्कीचा अवतार सुद्धा आपल्याला, ज्याला मानेवरील मुंडकं दाखवलेलं नाहीये आणि पायाजवळ घोड्यावर बसलेला कल्कीचा अवतार सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. असे हे एकाच मूर्तीमध्ये विष्णूचे दशावतार बघायला मिळतात. तर मूर्तीच्या कानात मकर कुंडल, कमलनयन नेत्र, नासिकाग्र नजर, गळ्यात बहुलके म्हणजे मोत्याच्या माळा, यज्ञोपवीत, कमरेला कलम चुणीदार वस्त्रावर कमरपट्टा, मनगटात सुवर्णकटी, गळ्यात पोची, गंडामध्ये बाजूबंद, हातातील सर्व बोटांमध्ये अंगठ्या, कमरेला अनेक सुवर्णमोती अलंकारामुळे शोभा आलेली आहे. कमर माथ्यावरून खाली लोंबणारा भौतिक घोस अप्रतिम आहे. हातातील गदा सहज धरली आहे. बोटे मोकळी आहेत. बोटांवरील नखेही हुबेहूब दिसतात. पायातील पैंजणे शोभा वाढवतात. हिरवट काळ्या पाषाणातील गुळगुळीत प्रमाणबंध लावण्यवती असे हे अलंकृत शिल्पकाव्य त्या काळीही शिल्पकला एवढ्या उंचीवर पोहोचली होती याची कल्पना देते. गंड भेउंड हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे. सिंह हे पराक्रमाचे प्रतीक आहे. येथे वैभवापेक्षा पराक्रम श्रेष्ठ दाखवला आहे, म्हणून हत्तीच्या गंडस्थळावर सिंहाने आपले पंजे उभारले आहेत. हातातील आयुधांचा क्रम जसा बदलतो तशी विष्णूची 24 रूपे होतात. हे आहे केशवाचे ध्यान आणि सुंदर नारायण हे हरीचे ध्यान आहे.
या मूर्तीला रुपनारायण का म्हणतात? मूर्तीचे अप्रतिम रूप, शिवाय या मूर्तीवर विष्णूचे 10 अवतार कोरले आहेत, म्हणून हा रुपनारायण आहे. मस्तकावर कमलपुष्प, करंडक मुकुट, त्यावरील कौस्तुभ चिन्ह व व्याघ्र प्रमुख ही मूर्ती दक्षिण भारतीय शैलीची असल्याचे द्योतक आहे. अलंकृत कार्यवंदन व कीर्तिमुख कान कमरपट्ट्यावर आहे. करंडक मुकुटातून केशसंभार बाहेर डोकावत आहे. अशी ही अत्यंत सुंदर मूर्ती, दुर्लभ अशी मूर्ती आज आपण बघितली. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. रूपनारायणाचे प्रसन्न चित्त करणारे दर्शन घेतल्यानंतर त्याच्या बाजूलाच असलेल्या सुंदर नारायणाच्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो. इथली मूर्ती सुद्धा अत्यंत प्रसन्न करणारी आहे. ह्याचं सुद्धा आपण दर्शन आतमध्ये जाऊन घेऊयात. चला. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात. विष्णूच्या 24 रूपांपैकी श्रीहरी रूपातील ही सुंदर नारायणाची मूर्ती सुद्धा अतिशय दर्शनीय आहे. या मूर्तीचं दर्शन घेऊन सुद्धा आपण प्रसन्न होतो आणि ही सुद्धा अतिशय प्राचीन अशी मूर्ती आहे. दोन्ही नारायणांचं दर्शन घेऊन आता आम्ही रुपनारायण मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. जीर्णोद्धार करताना आधुनिक कालावधीमध्ये जरी बांधलं गेलं असलं तरी लाल दगडामध्ये बांधलेलं हे मंदिर मागच्या बाजूनही अतिशय सुंदर दिसतं. परिसर तर निसर्गरम्य आहेच. याच मंदिराच्या प्रांगणामध्ये मागच्या बाजूला डाव्या बाजूच्या कोपऱ्यात हे प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे जीर्णोद्धार करायच्या आधी मूर्ती कदाचित या जुन्या मंदिरामध्ये असाव्यात. आता सध्या त्या मंदिरामध्ये कोणतीही देवता नाहीये, पण जुनं मंदिर हे असावं असं आम्हाला वाटतं. त्याच्यावरती काहीतरी अस्पष्ट झालेलं लिहिलेलं पण आहे, पण आम्हाला ते वाचता आलं नाही. हे या मंदिराच्या प्रांगणामध्येच असलेलं जुनं मंदिर आहे. तर दर्शक हो, आशा करतो की आपण आज बघितलेलं सुंदर नारायण मंदिर आणि रुपनारायण मंदिर, विशेषतः इथली प्राचीन अशी रूपनारायणाची मूर्ती आपल्याला आवडली असेल. जर आपल्याला हे मंदिर आवडलं असेल तर आमची नेहमीची तुम्हाला विनंती असतेच, कृपया ह्या चलचित्राला लाईक करा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला करत जा, आमचे चलचित्र अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करत जा, अधिकाधिक लोकांपर्यंत याच्या लिंक्स पाठवत जा, म्हणजे अशी प्राचीन मंदिरं अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचतील आणि जे लोक दिवेआगरमध्ये समुद्रकिनारी फिरायला येतील किंवा सुवर्ण गणेश मंदिर बघतील त्याबरोबरच हे रूपनारायणाचं मंदिर सुद्धा बघायला आवर्जून जातील. त्यामुळे तुमच्या परिचयातील सर्व लोकांना या चलचित्राची लिंक शेअर करा ही विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती तर असतेच, जर अजून आमच्या वाहिनीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब सुद्धा करा, ही हृदयपूर्वक प्रार्थना आहे. आणि शेवटची विनंती की ह्या चलचित्राच्या खाली तुम्हाला एक थँक्सचं बटन दिसत असेल, ते थँक्सचं बटन दाबून अशी सुंदर सुंदर आणि प्राचीन मंदिरं दाखवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. चला तर मग अशाच पुढच्या कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात पुढच्या चलचित्रामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.